Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
संपूर्ण जगाला जिओ और जिने दोचा संदेश देणाऱ्या भगवान महावीर यांची जयंती वणी या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने काढलेल्या मिरवणुकीत महिलांसह समस्त जैन बांधव सहभागी झाले होते.
24वे तीर्थंकर भगवान महावीर यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहात वणी शहरात साजरा करण्यात आला. अहिंसेच्या मार्गाने जगाला प्रेमाचा मार्ग दाखवणारे भगवान महावीर यांच्या जयंती निमित्ताने महावीर स्वामींच्या मूर्तीची शोभायात्रा जैन बांधवांकडून वणी शहरात काढण्यात आली. यावेळी आकर्षक रथात आरूढ झालेली भगवान महावीरांची आकर्षक मूर्ती लक्ष वेधत होती. शहरातील प्रमुख रस्त्यांवरून जात असताना भगवान महावीरांचा जयघोष करत जैन बांधवांनी बँडच्या भक्तिगीतांवर ठेका धरला. शोभायात्रेत लहान थोरांसह महिला पुरुष यांचा सहभाग होता. शोभायात्रेत ललित कुमार पारख, पारस सिसोदिया, महेंद्र बोरा, मूळचंद बाफना, महेंद्र पारख, कीर्ती बोथरा, अल्केश समदडिया, दिलीप पारख, सुगनचंद बोरा, अंकित जोगड, मनोज बोथरा, प्रवीण बोरा, पवन सिसोदिया, मोहन बागरेचा आदी जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवकार ग्रुपच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाप्रसादाने जयंती उत्सवाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, NTV news Marathi, Wani, Nashik.